नमस्कार, मी मानसी, Siqueenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मी चालले वीणाला आणायला स्कूलमध्ये. ध्रुवी आली आहे क्लासवरून. ध्रुवीला सांगितलं नाश्ता करून खा म्हणून, तर मी काहीतरी करून ठेवते किंवा असेल ते देते तिला. आज म्हटलं पोहे करून खा, मी तोपर्यंत वीणाला घेऊन. आणि पाऊस आहे बाहेर म्हणून असे गेले आहे.
आज आपण बनवणार कॉर्नफ्लेक्स. काय बोलतात ते मला माहीत नाही. वेट. ओके ओके, ह्याच्यामध्ये आहे दूध. आता आपण घालणार बनाना. ह्याला मी असं कापलं आहे. ओके, आणि नंतर ह्याच्यामध्ये थोडेसे डाळिंब पण घालू शकतो आपण. ओके, आणि ह्याच्यामध्ये आपण घालणार गूळ. ह्याच्यामध्ये आता गूळ घातलं. आता ह्याला मिक्स करून मग कॉर्नफ्लेक्स टाकू. Cornflakes time. Oh my God, wait. Yes. So side by side me cornflakes पण खाते अँड इथं तयारी चालू आहे दडपे पोहे बनवायची. ओके, आधी आपण कापणार कांदे. ओके, सो आता कांदे धुतले. आता आपण ह्याच्यामध्ये मिरची यूज करणार आहे आणि कढीपत्ता फ्रेश आणला आहे मी. ही मिरची मी अशी कापली आहे, मग ती छान लागते खायला. सो ओके, सो आता सगळं रेडी आहे. मिरची, कांदा, कढीपत्ता. आता इथे शेंगदाणे आपण भाजून घेणार आणि त्यानंतर इथे फोडणी देणार. ओके, मला एक जस्ट असंच दाखवायचं आहे. हा डब्बा आहे आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, पण त्याची पॅकिंग जी केली आहे आईनी, वाव, मस्तच. वेट, अयो डबा तुटला. माय गॉड, <laughs> डबा तुटला. झालं, नंतर दाखवत, नंतरच्या ब्लॉगमध्ये. शेंगदाणे. ओके, एक आपण विसरलो होतो कोथिंबीर, सो ती आपण घेतली आणि लिंबू. ओके, लिंबू. So these are the ingredients and sugar also. साखर आज थोडीशी खाऊया, एक चमचा, एक चमचा is okay. Okay, so finally एवढ्या कष्टानंतर पोहे संपलेत घरातले आणि ते मला माहीत नव्हतं. I thought आहेत, सो मी बनवलं, पण पोहे नाही आहेत आणि मी ही एवढी तयारी केली आहे. But I have an idea. आता आपण भेळ बनवणार आहे. सो कांदा, कोथिंबीर अर्धी तरी संपेल. चटणी भेटली आहे मला, सो भेळ बनवणार आहे आपण. सो आता आपण भेळ बनवतो आहे. भेळची रेसिपी मी तुम्हाला देते आहे. आधी आपण चटणी बनवूया. एक स्पेशल ठेचा असतो, ओके, हे प्रवीणचं ग्रीन चिली ठेचा होता. सो हे घालून मी काल बनवली होती, ती मस्त झाली होती. सो ह्याला मी आता फाडून घेतलं आहे. मग आता आपण ह्याच्यातून ही चटणी काढूया आणि ह्या मिरचीचं सुद्धा ह्याच्यामध्ये लाईक ठेचा टाईप समथिंग बनवायचं आहे. या पॅकेटमधून एवढी चटणी भेटली आहे, so we can use this. So आधी ड्राय इंग्रेडियंट्स चांगले मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपली जी इमलीवाली चटणी आहे, खट्टी मिठी, ती घालूया. ओके, सो हे फरसाण आणि चुरमुरे घातलेले आहेत. I don't know, याला चुरमुरे मी म्हणते, पण सम पीपल से मुरमुरे, बट या खूप चांगले लागतात. ओके, सो ह्यामध्ये आता आपण कांदा पण घातला आहे. सो इथे शेंगदाण्याने लावला आहे लिप ग्लॉस. <laughs> छान दिसतंय, वाव, शायनी शायनी दिसतंय शेंगदाणे. ओके, आता वेट करूया. हे आणल्यापासून तुम्ही ह्याला खूप खाते, पण छान लागतं ना. सो बाउल लहान झाला. <laughs> ॲक्च्युली ॲज अ टॉपिंग आपण ह्याच्यामध्ये पीनट बटर पण यूज करू शकतो, पण सध्या माझ्याकडे नाही आहे, सो मी यूज नाही केलं आहे. असेल तर बेस्ट आहे. Okay, let's eat. Okay, so ह्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे पण ॲड करू शकतो. ह्याच्यामध्ये ही ड्राय आहे, ह्याच्यामध्ये अरे फोकस होत नाही. आणि नंतर मग आपण ही चटणी घालू शकतो.
केलंय ना.
ओके, सो ही आहे माझी भेळ. सो प्लॅन होता दडपे पोहे करण्याचा, पण पोहे नव्हते, सो भेळ बनवली आपण त्याच्यापासून. सो असा कधीतरी काहीतरी पचका झालाच तर काहीतरी बनवता आलं पाहिजे. So yeah, I am ready to cook.
मी वीणाला स्कूलमधून घेऊन आले आणि बघितलं तर ध्रुवीने भेळ बनवली आहे. ध्रुवीला मी पोहे करायला सांगितले ना, मग घरातले पोहे संपले. पण एक बरं आहे की ध्रुवीला सुचलं की काहीतरी वेगळं करायला हवं आणि तिने ते करून पण ठेवलं आणि भेळ छान झाली आहे चवीला. आणि ध्रुवीला मी व्हिडिओ पण बनवायला सांगितलेला नाश्ता बनवताना. ध्रुवीने भेळ मला पण दिली आणि मी गुळाची चहा करून घेतलेली. पण एक बघितलं असेल, ध्रुवी बोलते ना तेव्हा ती आपल्याबरोबर बोलते असं नाही वाटत. मग अशा वेळी काय करायचं, व्हिडिओ बनवताना कसा बनवायचा, कुठे बघायचं हा प्रश्न असतो. आणि केव्हा केव्हा व्हिडिओ बनवून झाला ना की आपल्याला आपण चेक करतो तेव्हा आपल्याला समजतं की काहीतरी चुकलं आहे, पण काय चुकलं हे समजत नाही. मग आपण काय करायचं, जेव्हा आपण व्हिडिओ बनवायला घेतो तेव्हा तो बनवताना हा ध्रुवीचा मोबाईल मी तुम्हाला दाखवलेला हा मोबाईल. मग व्हिडिओ बनवताना काय करायचं, इथे बघायचं, हा कॅमेरा आहे ना, मग इथे बघायचं, हा असा मोबाईल पकडायचा. व्हिडिओ बनवताना काय करायचं, इथे आपला कॅमेरा आहे ना, मग इथे बघून बोलायचं, मग ते छान दिसतं. नमस्कार, मी मानसी, Siqueenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. असं जेव्हा आपण बोलतो ना तेव्हा खूप छान वाटतं आणि आपल्याबरोबर बोलतंय व्हिडिओ बनवणारा माणूस बघणाऱ्याबरोबर बोलतोय असं वाटतं आणि ते व्हिडिओ आपला छान बनतो.
नाहीतर असं वाटतं की कुठे बघताय, कुठे बोलताय. आता ध्रुवी पण बघा ना, कुठे कुठे बघते आणि कुठे बोलते असं होतं. मग ते माझ्या नाही आहेत व्हिडिओ बघताना. मला पण हे समजत नव्हतं. मी पण बोलताना ना खूप मला कुठे बघायचं, कसं कसं बोलायचं हे समजत नाही होतं. मग मी यूट्यूबवर व्हिडिओ बघायचे आणि मग त्याचा अभ्यास करून करून मग मी हे शिकले. मग मला असं वाटलं की ध्रुवीचा मी जेव्हा व्हिडिओ बघितला ना, तेव्हा दोन वेळा तिने व्हिडिओ बनवले, ते पण असेच बनवले, म्हणजे ती स्वतःला बघते आणि बोलते, मग ते खराब दिसतं. म्हणून मग विचार केला आज तुमच्याबरोबर पण हे शेअर करावं. ज्यांना व्हिडिओ बनवायचा असेल ना त्यांना हे मग समजून जाईल आणि त्यांना व्हिडिओ बनवायला पण सोपं पडेल. मी काही जास्त मोठी नाही आहे यूट्यूबर, आता सुरुवात झाली आहे माझी, पण जेवढं मला समजलं तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर केलं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
बघ लिपस्टिक कशी आ?
<laughs> हं?
चांगली आ? चांगली आ?
कोणची ती?
तुझी.
हो. किती लिपस्टिक लावलं इथं ना.
तू बघ.